नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे आजचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव, कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव गेला, त्याचप्रमाणे सध्या मार्केटचे रेट काय आहे ते डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3900, सरासरी 4200, तर जास्तीत जास्त 4235 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे मागच्या काही काळात नुकसान झालेले होते. आता मान्सूनचा पाऊस सुरू झालेला असून आता बाजारभाव वर काय फरक पडतो ते बघूयात पुढच्या 8 दिवसामध्ये. यानंतर जर नगर जिल्ह्यात बघितलं तर कमीत कमी 4100 तर जास्तीत जास्त सुद्धा 4100, तर एक अर्ध्या वाकल्याला 4200 रुपये मार्केट आहे. यानंतर नाशिकमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4200 रुपये. यानंतर जर बघितलं तर जे लातूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक अर्ध्या वकलाला 4200 ते 4300 रुपये सरासरी मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.